नमस्कार, Cook with Tejaमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज ना मी अगदी मस्त अशी अंबाडीची भाजी केलेली आहे. तर अशी मस्त आपली भाजी झालेली आहे. आता आपण मस्त गरम गरम त्याच्यामध्ये चरचरीत अशी छान फोडणी वाढून घेऊयात. नंतर त्याच्याबरोबर वेगवेगळे प्रकार आपण केलेलेच आहेत. भाकरी ठेवलेली आहे मी, कांदा ठेवलेला आहे. मुद्दामून आज दुसरी कुठली कोशिंबीर केली नाही, कारण ही भाजीच काफी आहे असं मला वाटतं. नंतर लोणचं आहे, ठेचा आहे, कोरडी चटणी आहे तिळाची, वरण भात आहे आणि भाकरी. असा छान मेनू आपण केलेला आहे. ओके, तर असा मेनू कसा करायचा हे आपण बघणार आहोत. त्याच्यासाठी ना मी ही अंबाडीची भाजी आणलेली आहे. अशी असतात बघा पानं, बदामाच्या आकाराची, पण थोड्या त्याला कातऱ्या कातऱ्या असतात आणि खूप छान लागते ही. त्याची फक्त पानं घ्यायची बरं का, खूप त्याची देठं घ्यायची नाही आणि ती स्वच्छ धुवून काढायची आणि थोडीशी जाडसर चिरून घ्यायची. आता आपण एका कुकरमध्ये ती ठेवूयात. त्याच्यामध्ये मी एक ग्लासभर पाणी घालते. नंतर एक छोटीशी पातेली मी त्याच्यात ठेवली आहे. तुम्ही एखादी ताटली पण ठेवू शकता. त्याच्यामध्ये साधारण एक मूठ दीड मूठ तांदूळ मी धुवून ठेवलेले आहेत. एक दीड मूठ तुरीची डाळ मी धुवून ठेवलेली आहे, ती आपण घालूयात आणि ती आपल्याला शिजवायची आहे. सगळं काढून घेते बाबा त्या तांदूळाचं, म्हणजे वाया जायला नको ना काही. ओके, आणि त्याच्यात आता मी अगदी थोडं पाणी घालणार आहे, म्हणजे जेमतेम ते बुडून थोडंसं वरती राहील इतकं. मिरच्या घालूयात. कुकर आता बंद करून मग मी आता तो गॅसवर ठेवणार आहे. ठीक आहे, आता तो शिजला की कसं झालं ते आपण बघूयात. आहे ना, मस्त भाजी शिजलेली आहे आणि तांदूळ आणि डाळ पण शिजलेली आहे. आता या भाजीचं पाणी मात्र मी काढणार नाही आहे बरं का. आत्ता मी करताना फक्त ते असं काढून घेणार आहोत आपण, कारण आपल्याला ती छान एकजीव करायची आहे म्हणून. आणि एक पळी म्हणा, नंतर रवी म्हणा, आपण ज्याचे नेहमी करत असू, नुसत्या पळीने पण ती छान घोटून घ्यायची आहे. पटकन घोटली जाते, जास्त वेळ लागत नाही त्याला, आहे ना. अशा पद्धतीने ती छान घोटून घ्यायची, एक दोन तीन मिनटात ती घोटली जाते. पाहिजे तर तुम्ही ब्लेंडरमध्ये पण करू शकाल, पण ब्लेंडर नाही केली तर खूप गाळ होईल. नंतर त्याच्यामध्ये मी एक एक चमचाभरच फक्त डाळीचं पीठ घातलेलं आहे. परत एकदा घोटून घेऊयात आपण. आता त्याच्यामध्ये आपण इतर गोष्टी घालणार आहोत. त्या काय काय मी सांगते. आपण ती जी तुरीची डाळ आणि तांदूळ भिजत घातले, हे करून घेतले होते ना शिजवून, ते आहे ना असे कोरडे कोरडे आहेत, खूप शिजलेले गाळ अशी झालेली नाही आहे, ती मी त्याच्यात घालते. थोडंसं सारखं करून त्याच्यात आता आपल्याला पाणी घालायचं आहे.
ते जे आंबट पाणी होतं ते पण मी त्याच्यात घातलं आहे बरं का. आता ते पण पाणी आपण त्याच्यात घालणार आहोत. खूप आपल्याला आंबट नको असेल तर ते पाणी टाकून दिलं तरी चालतं, पण ते आपण सगळ्यात शेवटी काम करायचं, टाकून द्यायची चव बिव बघून. मग त्याच्यात आता मी मीठ घालते आहे. नंतर त्याच्यामध्ये गूळ घालते. गूळ चांगला अर्धी वाटीच्या आसपास गूळ, कारण ही थोडीशी आंबट असते भाजी. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं तसं की बहुतेक सगळी तयारी आपण करून ठेवायची आणि मग ती भाजी उकळायला ठेवायची, किंवा मग सगळा कुकर लावून झाला की मग तो कुकर आपण गॅसवर ठेवायचा, म्हणजे आपला गॅस कमी वा जळतो. आता मी त्याची चव बघते आहे, त्याची चव ओके आहे. आता आपण ही उकळायला ठेवूयात. आंबटपणा जास्ती नाही आहे त्यामुळे तेवढा गूळ मला पुरेल. आता ही उकळली की आपण पुढची तयारी करणार आहोत. एक दोन तीन मिनटात ही छान उकळेल, कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. ती आता मी बाजूला ठेवते, उकळलेली दुसऱ्या गॅसवर ठेवलेली आहे. आणि एका छोट्या कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. आता तुम्ही म्हणाल एवढं तेल कशाला की नाही, तर आपल्याला वरनं फोडणी घालायची आहे, त्यामुळे ऑप्शनल आहे किती तेल तुम्ही वापरायचं आणि फोडणीत किती घालायचं. आपली मोहरी मस्त एक चमचाभर मोहरी झालेली आहे, तडतडली आहे. आणि मी त्याच्यात भरपूर लसूण घातलेत, म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस लसूण मी बारीक चिरून त्याच्यात घातले, दिसत आहेत. आता ते लसूण छान लाल झाल्यावर ही कढई मी बाजूला ठेवते. इकडे एकीकडे उकळलेली ही भाजी आहे ही आपण इथे घेणार आहोत आणि त्याच्यावर आता आपण मसाले घालणार. मसाला म्हणजे जास्त काही नाही बरं का, फक्त हिंग मात्र भरपूर, तिखट आपल्याला पाहिजे तितकं, हळद आपल्याला रंग येईल तितकी, मीठ आपल्याला चवीपुरती, हे सगळं घालायचं. आणि ही जी चरचरीत फोडणी आहे ना ही त्या सगळ्यावर ओतायची, म्हणजे त्याला मस्त तवंग येतो. आता तुम्ही बघाल मी कढीलिंब पण आत्ताच त्याच्यात घातले आणि फोडणी खूप घातली नाही आहे तरी पण ती छान वरती तिची तवंग आलेला आहे. झाली आपली एक आपण. आणि ही उरलेली जी फोडणी आहे ती आपण वर घालायला केलेली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे, फक्त गॅसवर गरम गॅसवर तशीच मी ती ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये पहिल्यांदा हिंग घालूयात, नंतर त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल मी अजून गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण गॅस परत बंद केला आहे, लक्षात येते खूप अगदी आता तेल अगदी तापलेलं नाही आहे. त्याच्यात मी आता दोन चमचा तिखट घालते आहे. ह्याच्यात किती तिखट घालायचं हे आपल्याला आपले आपण किती तिखट खातो ना त्याच्यावर आहे. आणि ती फोडणी पण आपल्याला भाजीवर किती घ्यायची ते आपल्याला आपल्या डाएटवर अवलंबून आहे, तिखट आपल्या चवीवर अवलंबून आहे. ओके, तर आता ही छान एकदम कुरकुरीत झालेली आहे. आणि आपलं आता त्याच्यात मी ना दोन लाल मिरच्या घालते, म्हणजे अजून कोणाला पाहिजे असतील तर त्या दोन तीन लाल मिरच्या ज्या आपण घालू त्या मिरच्या जरा उशिरा घालायच्या, म्हणजे त्या जळत नाहीत. आणि मग त्या आपण पाहिजे तर चुरडून आपण भाजीमध्ये घालू शकतो. चला तर आता आपण ताट वाढवून घेऊयात. पहिल्यांदा डावीकडे मीठ, कोरडी चटणी, तिळाची चटणी मी केलेली आहे, ठेचा केलेला आहे. असं सगळा सागरसंगीत स्वयंपाक असेल ना की छान वाटतं. कधीतरी आपण नुसतीच भाकरी करतो, पण एक पूर्ण मेनू जर तयार केला ना तर छान वाटतं. तिळाची चटणी, लोणचं, नंतर ठेचा केलेला आहे. भात वाढते आधी आधी ही जरा भाकरी साईडला ठेवून देते आणि ह्या आपण ही जी वाटी घेतलेली आहे किंवा बाऊल घेतले त्याच्यात गरम गरम मस्त आपण केलेली अंबाडीची भाजी घालू, त्याच्यात मस्त आपण केलेली चरचरीत फोडणी घालूयात. नंतर भातावर दोन कांद्याचे तुकडे घेतलेले आहेत, आपल्याला खायला लागेल ना, एका मस्त एकीकडे एक घास तो एक घास तो असा खायचा. भातावर थोडंसं वरण घालते मी, त्याच्यावर तूप आपण नंतर घालून घेऊयात. लिंबू आहे आणि सगळा असा मस्त आपला बेत तयार आहे, झणझणीत गावरान बेत तयार आहे. आणि तुम्ही तो नक्की करून बघा, तुमच्या घरच्यांना तो आवडेल याची मला खात्री आहे. आणि कधीतरी आपल्या घरच्यांना असा काहीतरी छान बेत घालून सरप्र देऊन आपण हॉटेलमधलं चायनीज, थाई हे सगळं करत असतो. बाहेरच्या गोष्टी आपण करतो, पण आपण आपल्या पारंपरिक गोष्टी क जरा कमी करतो, तर त्या नक्की करूयात. अन्नपूर्णा अन्नदाता.